भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी खेड तालुक्यातील काळकाई मातेच्या सहाण भरणीचा कार्यक्रम काल धुळवडीच्या दिवशी संपन्न झाला. दरवर्षी श्रीदेवी काळकाई मातेच्या मंदिरामध्ये भरणे येथे देवीला शासकीय सलामी दिली जाते आणि शासकीय सलामी दिल्यानंतर काळकाई देवीची पालखी सीमेकडे रवाना होते. त्याप्रमाणे यंदा देखील श्री काळकाई मातेला शासकीय सलामी देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमाला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर प्रशासनाकडून पोलिसांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मंदिर परिसरात देवीची पालखी नाचवण्यात आली. पुढे पालखी सहाणेकडे मार्गस्थ झाली. सहाण भरणीचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर श्री काळकाई देवी आणि श्री भैरी चाळकोबा यांची चतुर्सीमेवरती भेट झाली. हा देखावा उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. दोन्ही पालख्यांची भेट झाल्यानंतर मोठा जल्लोष करण्यात आला. श्री काळकाई देवी आणि श्री भैरी चाळकोबा यांनी एकमेकांच्या ओट्या आणि भेटीगाठीचे नारळ दिल्यानंतर पालखी पुढे भाविकांच्या घरोघरी जायला रवाना झाली.
भरणे गावची ग्रामदेवता श्री काळकाई देवी हाकेला पावणारी नवसाला, हाकेला धावणारी नवसाला पावणारी अशी ख्याती संपूर्ण कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात या काळकाई देवीची ख्याती आहे. अशी काळकाई देवी या शिमगा उत्सवानिमित्त आज शासकीय सलामी झाली. ही सलामी महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या प्रयत्नाने ही शासकीय सलामी आज देण्यात आली. आणि आता जो हा शिमगा सण सुरू झाला आहे, आता इथे काही वेळावरती देवीची साना भरण्यात आली. साना भरून आता शासकीय सलामी झाली. या शासकीय सलामीनंतर आता ही पालखी भरणा कळबणी सीमेवर जाईल. तिथे कदाचित आमच्या कळबणी गावची ग्रामदेवता आणि भरणे गावची काळकाई देवी यांची कदाचित भेट होऊ शकते. अशा प्रकारची तिथे भेट झाल्याच्या नंतर किंवा सीमेवर पूजन झाल्याच्यानंतर तिथं पालखी नाचवण्यात येईल. पालखी नाचवल्यानंतर थेट पालखी नंतर भरण्या शिंदेवाडी इथे विश्रांती दत्त मंदिर येथे विश्रांतीसाठी जाईल. तिथे भरणा शिंदेवाडीच्या तसेच बऱ्याचशा खेडवरून सुद्धा भाविक तिथं ओटी भरण्यासाठी येतात. भरणा शिंदेवाडी आणि खेडच्या सर्व भाविकांच्या तिथं ओट्या घेण्यात येतील. अनेक प्रकारचे नवस लोक तिथे बोलतात, नवस तिथे फेडण्यात येतात. अशा प्रकारे ही काळकाई माऊलीची आज पालखी भरणा शिंदेवाडी विश्रांती थांबणार आहे. तदनंतर उद्या दिनांक 15 रोजी भरणा गौलाडी तिथे पालखी थांबणार आहे. तिथे भरणा गौलाडीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या भाविकांच्या ओट्या घेऊन तिथून पालखी थेट संध्याकाळी 4 वाजता भरणा जाधववाडी फागेवाडी इथे समाज मंदिर इथे तिथे विश्रांतीसाठी थांबणार आहे. तिथे सुद्धा सगळ्या भाविकांच्या ग्रामस्थांच्या ओटी आणि असणारे नवस तिथे देण्यात येणार आहेत. तदनंतर तारीख 16 तारखेला थेट भरणा नाका इथे पालखीचे आगमन होऊन भरणा नाका इथे सर्व भाविकांच्या ग्रामस्थांच्या ओट्या घेऊन तिथे संध्याकाळी तिथे ओट्या झाल्याच्या नंतर संध्याकाळी शिवनेरी नगर इथे पालखीचं आगमन होणार आहे. तिथे झाल्याच्या नंतर गडशेवाडीतून तिथे विश्रांतीसाठी पालखी थांबणार आहे. पालखी थांबल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बाईतवाडी इथे पालखीचं आगमन होणार आहे. बाईतवाडीत ओट्या ग्रामस्थांच्या घेतल्यानंतर बोर्डवाडी तिथे पालखीचं आगमन होणार आहे. आगमन झाल्याच्या नंतर पालखी भोगडवाडीत विश्रांतीसाठी थांबणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खेड इथे पालखी रवाना होऊन खेडकडे रात्रंदिवस तिथे ओट्या भाविकांच्या सगळ्यांच्या ओट्या घेऊन सर्व जे जे भाविकांचे नवस आहेत, ओट्या असतील त्या सगळ्यांचे घेऊन पालखी पुन्हा मंदिराकडे रंगपंचमीसाठी येणार आहे. असे सर्वसाधारण ही कार्यक्रमाची रूपरेषा ठरलेले आहे. तर असा हा कोकणात जो मोठा उत्सव गणपती आणि शिमगा हा मोठा आणि आनंदात सण साजरा करण्यात येतो. या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला या सणाची हव्यासा वाटते, आदर वाटतो. अशा प्रकारचा हा कोकणात संपूर्ण आज इतर दिवशी कोणी काही गावातनं लोकही नसतात, घरे बंद असतात, परंतु या कोकणात शिमगा आणि गणपती म्हटल्यानंतर सर्व मुंबईचे चाकरमानी येऊन आपल्या खेडच्या सगळ्या बाजारपेठ, कोकणातल्या बाजारपेठ फुललेल्या असतात. संपूर्ण कोकण अगदी आनंदीमय वातावरणात सगळं हा सण साजरा करत असतात आणि अशा प्रकारे हा मोठ्या उत्साहाने हा शिमगा उत्सव साजरा होत आहे. तसेच आमच्या काळकाई मातेसुद्धा हा मोठ्या आनंदात भक्तिपूर्ण वातावरणात आज शिमगा सण साजरा होत आहे. तर यासाठी सर्वांना मी विश्वस्त मंडळाच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने सर्व मंडळाच्या वतीने मी सर्वांना मी शिमगा उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काळकाई मंदिर भरणे शिमगा उत्सव आत्ताच या ठिकाणी पालखीची देवीची सानाभरणीचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. त्यानंतर लगेचच मंदिराला 5 फेऱ्या मारून सर्वांनी भाविकांनी भक्तिमय वातावरणामध्ये तिला खांद्यावरती घेऊन सर्वांनी असं तिला नाचवल्यानंतर श्रीदेवी काळकाई मंदिर देवीला 5 मिनिटांपूर्वी शासकीय सलामी झाली. सलामी झाल्यानंतर पालखी आता सीमेवरती आता रवाना होते. रवाना झाल्यानंतर तिथं भैरी चाळकोबा आणि काळकाई देवी या सीमेवरती दोन देवस्थानच्या भाविकांना ती भेट होणार आहे. त्या भेटीमध्ये जवळजवळ 20 ते 25 हजार भाविक हे तिथे उपस्थित असतात आता या भेटीमध्ये. त्यानंतर पालखी शिंदेवाडीकडे रवाना होईल आणि 4-3 दिवसामध्ये संपूर्ण गावातील घरातून घरातून जाऊन ओटीचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर 18 तारखेला सकाळी पालखी खेडकडे रवाना होईल. खेडकडं दिवस रात्र पालखी ही खेडकडे रवाना झाल्यानंतर 19 तारखेला दुपारी 12 ते 1 वाजता पालखी रंगपंचमी खेळण्यासाठी पुन्हा काळकाई देवस्थानकडे ही रवाना होते. आणि भक्तिमय वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये आजचा हा शिमगा उत्सव आम्ही हा साजरा करतो आणि काळकाई मातेचा आशीर्वाद दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक इथे येत असतात. सर्व भाविकांना आम्ही शिमगा उत्सवाच्या आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.